गुरूचरित्र पारायण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होते का? Shri Swami samarth. श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे? अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असते. पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे. साधे एक उदाहरण घ्या, तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी केला पाहिजे की नाही? ह्या आजच्या जगात उपाय तर खूप, ज्योतिषी हे करा, ते करा, इकडे जावा, तिकडे जावा असे सांगतील, पण तरी मन शांत, स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला असाल तरी चिंता करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याच्या आधी दत्त गुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह ह्यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्हीच ह्या देहाला सांभाळा, तुम्हीच ह्या देहाचे मालक आहात आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. आणि बघा तुमची अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणारच नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसे स्वतः दत्त गुरूच तुम्हाला कोणत्या न कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, akkalkotला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत, मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिले आहे, त्या नियमांचा जास्त बाऊन करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी. Shri Swami samarth.